हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत तर संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. आज आपण व्लॉग काय म्हणतात उशिराने शूट करत आहोत. उशीर ह्यासाठी झाला की आदरी बाबूने सगळ्यांनी सगळ्यांच्या पुंग्यात टाईट केलं होतं सकाळी. झालं असं की उगाच सकाळी उठला तेव्हा तो छान होता, खेळत खेळत होता, खाल्ला वगैरे व्यवस्थित, बारा वाजेपर्यंत एकदम व्यवस्थित होता आणि छान मस्त कडुनिंबाच्या पानाने मालिश करून वगैरे त्याला आंघोळ घातली मी. आंघोळ घातल्या घातल्या इतका त्याला ताप चढला, एकशे चार ताप त्याला होता. जेव्हा चेक केलं तेव्हा एकशे चार ताप, थंडीने असं थरथर थरथर कापायला लागला तो. काय डोळे पांढरे केला आणि भरपूर त्रास झाला त्याला सकाळी. आदरे बाबूने सगळ्यांच्या पुंगा टाईट केला. तसंच पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि सांगितल्यावरती बाबा बाबा तिथं औषध दिल्यावरती थोडंसं मग त्याला रिलीफ भेटलं. आदरे बाबूमुळे खरंच हालत आजचा दिवस एकदम बेकार गेला, बेकार म्हणजे बेकार. लय सगळ्यांची हालत करून ठेवला, लय लय इतका वाचत होता तापाने सकाळी तो. एवढा ताप त्याला झाल्यास कधी आला नाही. आदरेश बाबू आता दीड दोन वर्षाचा व्हायला आला, पण एवढा ताप त्याला कधीच आला नाही. फर्स्ट टाईम मला वाटतं त्याला एवढा ताप आला आहे पहिल्यांदाच, नाहीतर एवढा ताप कधी नाही. नॉर्मल अंग गरम लागायचं, पण इतका ताप त्याला कधी आला नाही. मी पहिल्यांदाच त्याची एवढी हालत बेकार बघितली. असं आता आहे व्यवस्थित, जरासं औषध दिलं, छान मस्त झोपला, काम गेला त्याचा. त्यानंतर त्याला बरं वाटत आहे. असं आजचा व्हिडिओ काय म्हणतात आपण दुसरं तिसरं न काय करता माझ्या व माझ्या किचनमधल्या ज्या वस्तू आहेत त्या मी को वस्तू कोणत्या कशासाठी यूज करते ते तुम्हाला दाखवणार आहे मी. चला let's go. So इथं माझं असे एक छोटंसं कपाट आहे, त्यातल्या आधी तुम्हाला वस्तूच्या मी दाखवते त्याची भांडी कशासाठी यूज करते. हे चमचे काय तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, पोहे खायचे छोटे छोटे चमचे आहेत, पण कधीतरी त्याच्यापेक्षा एक मोठी साईज मी चमचा घेऊन आलेली आहे. कधीतरी भाजी वगैरे घ्यायला, कोशिंबीर वगैरे घ्यायला हा चमचा बरा पडतो, त्याच्यासाठी हे चमचे आहेत. हा आदिराज बाबूचा चमचा आहे, सगळ्यात एकदम छोटा, ह्याने बरोबर त्याला परफेक्ट खाता येतं, त्याच्यासाठी हा चमचा आहे. एक मिनिट, हे असं काहीतरी होतं मध्ये. त्यानंतर आपल्या या पोह्यांच्या वगैरे प्लेटी आहेत वरती, पोह्यांच्या डिश आहेत, त्यातल्या मी तुम्हाला थोडा दाखवते. ह्या पोहे, उपीट, आपल्या नाश्त्याच्या प्लेटी आहेत ह्या. त्यानंतर ना ही कढई आहे माझ्याकडे, छोटी कानाची कढई, त्याच्यावरची प्लेट आहे, त्याच्यावरती मी खास करून शक्यतो ही प्लेट साधते. त्यानंतर ना हे आदरेश बाबूचं ताट आहे, ज्या खाण्यासाठी त्याला मी हेच ताट वापरते, दुसरं ताट वापरत नाही मी. खलबत्ता. त्यानंतर ना छोटी छोटी ही पातेली आहेत, जेणेकरून काय म्हणतात आपण काय तर काढून ठेवायचं असलं तर ह्या सगळ्या भांड्यातनं ही छोटी छोटी जी पातेली आहेत ह्या सगळ्यातनं काढून ठेवायचं काम जे असतं ह्याच्यावर असतं. हे बाऊल वगैरे, एखादी भाजी आपली शिल्लक राहिली किंवा मग काही तर काढून ठेवायचं आहे भात वगैरे, तर मी ह्या पातेल्यात किंवा ह्या बाऊलमध्ये काढून ठेवते. इकडे खाली बघू शकता हे चमचे आहेत. हा चमचा जो आहे हा भाजीचा चमचा आहे, भाजी वगैरे घेण्यासाठी यूज करतो हा चमचा. शक्यतो आम्ही रोजच्या जेवणात हा चमचा मोठा आहे, हा आमच्या रोजच्या जेवणात आम्ही वापरत नाही. हा चमचा कधी असतो ज्यावेळी आपण नॉनव्हेज काहीतरी करतो किंवा मग पुरणाच्या पोळीची आमटी असते त्याच्यासाठी हा चमचा आम्ही वापरतो, नाहीतर रोजच्या ह्याच्यात आमचा हा चमचा नसतो. त्यानंतर ना हा एक आहे, हा जो आहे तो रोजच्या ह्याच्यात असतो आमचा चमचा. बाकी हा चिमटा तो पापड वगैरे भाजण्यासाठी त्याचा वापर होतो. ही किसनी मुळा खिसायचा असलं, खोबरे खिसायचं असलं तरच याचा वापर होतो, नाहीतर शक्यतो याचा वापर होत नाही. असं आहे सगळं. जे काय म्हणतात छोटं किंवा काढून ठेवायचं असतं ते ह्याच्यात यामध्ये आहे सगळं. नेक्स्ट आपण दुसऱ्या कपाटात जाऊया पुढं. हे कपाट मी मीशोवरनं मागवले, तुम्हाला सांगितलंच होतं थोडा मी आधी पण. हे कप आहेत, हे काय म्हणतात कॉफी मग आहेत, हे पण नावाला लावलेले आहेत पण शक्यतो आम्ही ते यूजच करत नाही, कोण पित नाही त्याने. सगळ्यांचं ठरलेलं आहे आमचे हे फुलपात्र असं जुन्या काळात म्हणायच्या चहा प्यायची वाटी, त्यातूनच आम्ही देतो हे पेले, त्यातून चहा वगैरे आम्ही पितो. कपातनं कपसुद्धा कप पण आहे तिथं बघू शकता तुम्ही, पण कपातनं आम्ही काही चहा पित नाही, शक्यतो आम्ही ह्या वाटीतूनच चहा पितो. कॉफी मग तर नाही, कधीतरी हे सगळीच भांडी निघली आणि चहा प्यायला काहीच नसलं तरच कॉफी मगचा वापर होतो. कॉफी आमच्यात कोण पितच नाही, सगळं सगळे चहाच पितात. हे जे आहेत ह्या वाट्यांचा पण आमचा शक्यतो एवढा कधी वापर होत नाही, काहीतरी नॉनव्हेज वगैरे असलं तरच त्यांचा वापर होतो. एक मिनिट, सो व्हिडिओमध्येच पुश केला. आदरेश बाबू आमचा घरात बसायला काय तयार नाही, एवढा ताप आलाय, एवढी कणकण आली तरी पण त्याला बाहेर फिरायचं, बाहेर घेऊन चल म्हणून. तर वाऱ्यातनं परत ताप येईल ह्याची भीती आम्हाला वाटायला लागली, पण त्याला काय नाही, तो चल म्हणाला बाहेर. त्याला म्हणलं एक दहा मिनटं जरा फिरून येणं जावं, त्याशिवाय काही शांत बसणार नाही तो. चला व्हिडिओ आपला कंटिन्यू करूया पुढं आपण. हे जे तांबे आहेत तर ते काय म्हणतात पाहुणे वगैरे आले तरच आमच्यात हे यूज होतात, शक्यतो आम्ही हे यूज करत नाही तांबे वगैरे, कारण आमचे ठरलेले एक दोन तीन हे समोरची जी भांडी आहेत तीच आम्हाला पाणी प्यायला लागतात, नाहीतर ही पाठीमागची जी भांडी आहेत तांब्या वगैरे ते आम्ही कधी जास्त यूज करत नाही. पाहुणे वगैरे आले तरच त्यांचा वापर होतो. हे बाऊल वगैरे आहेत ते सगळेच हे पाहुणे वगैरे आले तरच त्यांचा वापर होतो. इतर वेळेस आम्हाला एक ठरलेलं एक एखादी घालून ठेवलेलं आहे, मला ठेवायला जागा नाही आहे, तर चार पाच वाट्यांचाच वापर जास्त होतो, बाकी इतर गोष्टींचा वापर होत नाही. हे सगळे डाळीचे डबे आहेत वरचे, तुम्हाला माहीतच आहेत. ह्यात काय म्हणतात एक्स्ट्राचे जे नाही जे रोजच्या यूजसाठी लागतात ते ह्या डाळी ह्याच्यात काढून ठेवलेल्या आहेत, बाकी सगळं तिकडे आहे. ही ताटं पण आहेत जी आमची रोजची आहेत, म्हणजे आम्हाला रोजच्या जेवणासाठी लागतात. मग फक्त दाखवले तुम्हाला मी. ही जी ताटं आहेत आम्ही रोज आम्हाला जेवताना जी लागतात ती आहेत, तिथे सगळीजण आहेत तेवढ्यांना आम्हाला ही ताटं लागतात. आणि कोणतरी पाहुणे वगैरे आले तर मी दुसरी ताटं काढते. तुम्ही म्हणशाल ह्यातच देतेस का, तर नाही, पाहुणे वगैरे आले तर मी दुसरी ताटं काढते, ती इथं ठेवलेली नाही आहेत. तर तो खूप अडचण अडचण होते, चुकून एखाद्याच्या डोक्यात पडलं तर काय म्हणतात डोक्याला ताप व्हायचा, म्हणून इथं ठेवलेलं नाही आहे ते मी.
आणि काय म्हणतात ती ताटं मी वरतीच ठेवलेली आहेत पोटमाळ्यावरती, जेव्हा लागेल तेव्हा मी धुवून वगैरे ते घेते, आता काही ते ठेवलेले नाही. त्यानंतर ना हा तवा कसा यूज करायचा मला खरंच कळेना झालं की आदराचे काका घेऊन आलेले आहेत हा तवा, काय तर करा म्हणून ह्याच्यात, पण मला काय माहीत नाही तो कसा यूज करायचा. मी अजून आणलाच एकदाही त्याचा यूज केलेला नाही आहे. तुम्हाला माहीत असलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा यूज करायचा. भाकरीला आम्ही हाच तवा वापरतो, भाकरीचा तवा आहे हा, बघू शकता, बिडाचा भाकरीचा तवा आहे हा, आम्ही हाच वापरतो. त्याचे काका म्हणत तरी ह्यात भाकरी करा, पण आम्हाला काही जमणार नाही म्हणून आम्ही ह्यातच केलं. त्यानंतर हा हे चपातीचा तवा, ह्याच तव्यामध्ये मी डोसेसुद्धा केले होते चपातीच्याच तव्यामध्ये. वेगळ्या डोशाचा तवा आहे पण त्यात केले नाही मी, त्यात केले होते. हा जो तवा आहे हा तवा तो आम्ही खास करून पुरणपोळीसाठी वापरतो, हा तवा मी तरी वापरते. आदरेश बाबूचं जेव्हा त्याच्या बड्डेला काय म्हणतात भांडी पण आली होती, पाच पाच भांड्यांचा सेट घातला होता, त्यातलं एक ताट मी खायला काढलं होतं त्याला, पण आदरेश बाबू आमचा अजिबात ह्यात खात नाही, त्याला तीच लागते, परातीसारखं जे ताट आहे त्यातच त्याला चारावं लागतं. बाकी ह्या प्लेटा इथं कशा आहेत तर तिथं बसत नाहीत त्या प्लेटा, त्यामुळे इथं ठेवलेल्या आहेत. जिरं मोहरीच्या बरण्या आहेत खाली, असं ह्याचं कपाटामध्ये हे सगळं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट जाऊया. नेक्स्ट म्हणाल तर इथं फक्त कढया आहे ज्या मला रोजच्या वापरात लागतात, त्या कढया इथं आहेत. मग भाजीसाठी असू दे किंवा मग आपल्याला एखादी रस्सा भाजी पातळ करायची असेल त्यासाठी लागणाऱ्या ह्या कढया आहेत. आणि जी पातेली आहे जी आम्हाला रोजच्या वापरासाठी लागतात तेवढीच पातेली इथं आम्ही खाली ठेवलेली आहेत, बाकी सगळी पोटमाळ्यावरती आहेत. दाखवते तुम्हाला, इथे बघू शकता. जी न लागणारी भांडी आहेत ती वरती ठेवलेली आहेत. रोजच्या जेवढे आम्हाला वापरात लागतात तेवढीच भांडी खालेली आहेत. हा गव्हाचा डब्बा, हा ज्वारीचा डब्बा, हे चटणीच्या बरण्या आहेत. सो असं असतं, जेवढं रोजच्या वापरात लागतं तेवढ्या सगळ्या वस्तू खाली आहेत. तुम्हाला मी मगाशी बोलले होते की माझ्याकडं एक कानाची कढई आहे, तर ती हीच कढई आहे ज्याच्यावरती तुम्हाला दाखवली ती मगाची प्लेट परफेक्ट बसते. किंवा मग एखादं वाफेवर शिजवायचं असेल काय तर त्या कढईमध्ये खूप छान होतं, उत्तम. बटाटा म्हणा, मग भेंडी म्हणा किंवा इतर पदार्थ असतात तरी तो छान मस्त उत्तम होतो त्याच्या वाफेवर शिजून. असं आहे सगळं. ज्या काय म्हणतात ज्या मला सोयीस्कर पडतात त्या वस्तूच खाली आहेत. आणि बाकी तिकडे कोपऱ्यात तुम्हाला भांडं दाखवायचं राहिलेलं आहे. ती जी भांडी आहेत दाखवते तुम्हाला, ती जी भांडी आहेत ते मिक्सरचं भांडं मोठं तांदूळ वगैरे बारीक करायला लागतं म्हणून मी ते खाली ठेवलेलं आहे. त्याचे जे खालचं भांडं आहे ती अंडे उकडवण्यासाठी मी खास वापर करते त्याचा. मसूर शिजवणे, डाळ शिजवणे, अंडे उकडवणे त्यासाठी खूप छान आहे, कारण वाफेवरती सगळं त्यात होतं छान मस्त. एकदा मी आदराची बाबूची खिचडी पण ट्राय केली होती. असो, असा त्यासाठी त्याचा वापर होतो. त्यानंतर हा जे हे जे मोठं पातेलं आहे त्याच्यात काय म्हणतात आपली पुरणपोळी, कटाची आमटी किंवा मग नॉनव्हेजचं करायचं असलं त्यासाठी जर जास्त क्वांटिटीमध्ये आपण ते करतो. त्याच्यामध्ये हे करण्यासाठी हे पातेली दोन खाली ठेवलेली आहेत. विळती जी आम्हाला लागतेच लागते विळती, म्हणून खोबरं वगैरे खोवायचं झालं तर विळतीने खोवतो, त्यामुळं विळती खाली ठेवलेली आहे. हा टोप काय म्हणतात, हा टोप खिरीमुळे खाली निघलेला आहे आणि या टोपाची पण काय आम्हाला गरज नसते, हा टोप वरती असतो. त्यानंतर मग नेक्स्ट दाखवते तुम्हाला. अजून इथे एक परात आहे, दोन पराते आहे शक्यतो. पाते <laughs> डबा म्हणशील तर मी असाच का ठेवलेला आहे करकटा, तर भाताचा आहे. थोडं भिजत घातलं की लगेच निघतो तो, नाहीतर नकार घुसतो म्हणून त्याला भिजत ठेवलेला आहे. बाकी जेवण खाऊन आमची भांडी वगैरे घासून झालेली आहेत. परात तर रोजच्या वापरासाठी आम्ही ही परात वापरतो, म्हणजे भाकरी किंवा चपातीचं पीठ मळायचं असलं तरीही जरी जास्त क्वांटिटीमध्ये असलं तर मग ह्याच्या पाठीमागची जी मोठी परात आहे ती वापरावी लागते, म्हणून ती पण परात खाली ठेवलेली आहे. किंवा एखाद्या टायमाला दोन्ही पराती लागतात म्हणून त्या पराती दोन्ही खाली ठेवलेल्या आहेत. सो असं आहे सगळं किचन मॅनेजमेंटमधलं. सगळ्या वस्तू ज्या गरजेच्या वस्तू आहेत, ज्या गरजेच्या वस्तू आहेत तितक्याच मी खाली ठेवलेल्या आहेत, बाकी सगळ्या पोटमाळ्यावरती टाकलेल्या आहेत. सगळं काढून तर काय करणार, तितका त्रास आपल्यालाच होणार आहे. घासायचा करायचं म्हणलं तर त्रास आपल्यालाच होणार आहे. सो त्या वस्तू सगळ्या मी वरती ठेवलेल्या आहेत. असं आहे सगळं. ज्या ज्या गोष्टींचा मी वापर करते त्या गोष्टी तुम्हाला नक्की सांगितलेल्या आहेत. असं आणि बाबूला एवढं मोठं शाळा आणलं आहे पाणी पिण्यासाठी. अजूनही बघून मला वाटते त्यातले एवढा अर्धा ग्लासच पाणी पिलेला आहे, त्याच्यावरचं पाणी पिलेलं नाही आहे. एक तांब्यावर पाणी निघेल एवढं पाणी आहे त्याच्यात. नंतर बाबूने तेवढं काही पिलेलं नाही. असं चला, आणि बाबून जरा औषधं पाजायची आहेत काय असो. चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या किचनमधल्या वस्तू कशा कशा कोणत्या वस्तू कशासाठी वापर करता ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.